तर हाय सगळ्यांना, भावांना बहिणी, झाला का नाही चहा पाणी? हां, झालं असेल तर चला, मी आज आले इकडं रस प्यायला ऊसाचा. हां, तर झाला आज असं की दाजीच्या मैले भांडण भांडण झालं का माहिती आहे का? कारण की आहे ना, मग आज लय तब्येत बिघडलेली होती, मला चकरा येऊ लागल्या होत्या आणि लय अंग ठणकायला लागलं होतं, पेन होऊ लागला होता माझ्या पूर्ण शरीरात. मग मी दाजीला म्हणलं मला दवाखान्यात घेऊन चला. दाजी म्हणले ठीक आहे, मी दीड वाजताच्या सुट्टीत येतो हजेरी देऊन. म्हणून दाजीला त्या लोकांना कामानं कामावून म्हणजे काम दिलं जास्त. मग काय दाजीची येणं झालं, मग मग जास्तच मला जास्तच राग आला, मी भांडणं केले घरी आल्यावर. मग दाजी म्हणले चल चल तुला फिरायला नेतो. मग दाजीनं आणलं मला इकडं ज्यूस प्यायला, ऊसाचा रस मस्तपैकी. आणि दादाचा ऊसाचा म्हणजे ते दादा त्यांनी आम्हाला पैसे नाही दिले दिले बरं का, त्यांनीच दिले, त्यांचाच गाड्या वाटतंय ते. ते म्हणे नाही नाही ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो असतं. म्हणले नको नको दादा पैसे घ्यायचं नाही दे घेतले ते नाही, म्हणजे नको. तर मग दाजीनं मग नंतर मटण आणलं, मग फ्राय करून दिलं मला. मग मी चला तेव्हा मी शांत झाले आणि हसायला लागले. तर अशी मग ही गोष्ट आहे. ते बघा आले दाजी आहे का, बाटली घेऊन आले तर म्हणजे पार्सल घेऊन जाऊ घरी ज्यूस ऊसाचा रस म्हणून आले. तर <laughs> अशी गोष्ट आहे आमच्यावाली भावना बहिण. पूर्ण व्हिडिओ बघा, पुढं पण भरपूर बघण्यासारखं आहे. आणि काय झालं या सात आठ दिवस दिवसापासून तब्येत काय बरोबर नाही राहणार, त्याच्यामुळे चिडचिडपणा भांडण जास्तच व्हायले. दाजीला सुट्टी नाही भेटत आहे, सगळ्याला सुट्टी भेटती पण दाजीला नाही भेटत, कारण की जळक आहे ना तिथे एक जण दाजीवर जायला, आहे की नाही. तर मित्रांनो मी आलेले आहे इकडं पाणीपुरी घ्यायला, मस्तच पैकी पाणीपुरी आहे, बघू शकताय तुम्ही. दाजी म्हणले चल तुला पाणीपुरी खाऊ घालतो. मी म्हणलं बरं बरं ठीक आहे, कशी आहे कशी ना बघू आता आपण मस्तपैकी पाणीपुरी. हा सगळे तर तुम्ही मला म्हणता संगीता ताई तुम्ही काय चाबऱ्यात आम्हाला म्हणताय पाणीपुरी नका खाऊ नका खाऊ, आणि स्वतः खाताय होय, आम्हाला चिळस आणून देताय होय. तर तसं नाही, तर तुमच्या मी जीवाची कदर करते. काही असं काढ तुम्ही बिमार होता आणि मग मी व्हिडिओ बघणार नाही, हॉस्पिटलमध्ये जाणार, त्याच्यामुळं मी तुम्हाला का नाही तंदुरुस्त होते, तंदुरुस्त. तर बघू शकताय भाई आपले पाणीपुरी समोर बघू शकताय, मस्तच आहे पाणीपुरी. हा छान आहे. तर भाई हा दोन भाई दोन पाकिट टाकायचे होते. हा हा बरोबर बरोबर. तर आम्हाला वाटलं तुम्ही एकच द्यायला तर काय काय माहिती आहे पाणीपुरी.
तुम्ही रील्स बनवता ना?
हा मी रील्स बनते ना, तू बघते?
हो.
Thank you so much, धन्यवाद. बघा बेबी आपले व्हिडिओ बघत आहे का? Thank you thank you. Baby लय असते हा, ह्यो बेबीचा भाऊ आहे है ना रे?
तर मस्त पैकी लेकरं पण हसायला लागले तो मला. तुम्ही पाणीपुरी खायला आलात?
मला खाऊ घालायची.
त्याला खाऊ घाल, तू नाही खाणार काय?
नाही, मी पेस्ट्री खाणार आहे.
हो का? अरे वा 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 वा, खूप छान खूप छान. आणि तुमच्या सोबत कोण आलं? तुम्ही दोघं चालता काय?
आम्ही कुलकर्णी.
हो का? अच्छा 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 अच्छा, ओके ओके ओके, खूप छान.
एक घरीच ठेवली तिला.
हा हो का?
पोट दुखू लागलं तर.
अरे वा,
हा, मी मी पंकजची आहे ना सगळं.
हे सौरभ दादाचे मुलगा आहे. चालू झालंय का?
हम्म.
हा
आमचे मालकाचे पोरं ते सारी ना.
हो, तुमच्या मालकाचे म्हणजे
मालकच ना, बाबराव मालकाचे सारी.
काय?
पार्सल घेऊ का? पार्सल
म्हणजे तुम्ही त्यांच्या हाताखाली काम करताय का? हा दादा, शंभर रुपयाची दिली. तर भांड बहीण शंभर रुपयाची पाणीपुरी घेतलेली आहे मी मस्तपैकी. दाजी मा फोटो घ्या इकडून. तुम्ही गाडी लावा ना स्टँडवर थोडी, एक मिनिट. डबल डबल पैसे द्यायला लागले बघा मित्रांनो. दाजी म्हणजे मी पैसे नाही दिले मला, मी पैसे दिले तर शंभर रुपये. तर आता शंभर रुपयाची घेतली आणि हो जैनी जैनी मायामुळं पाणीपुरी खायची सोडून दिली. तर सॉरी बरं का भावंड बहिण, कधी कधी खावा पाणीपुरी, चांगली असती खायला, पोटासाठी चांगली असती बरं का भावंड बहिण, पण चांगल्या ठिकाणी खा, असं नाही की घाण ठिकाणी खा म्हणून बरं का. तर मी आता काय करू, मला पण नव्हती खायची, पण माझी जीभ चार पाच दिवसापासून लय वळवळ वळवळ व्हायला लागली, तर त्याच्यामुळं मी खायला लागले. Baby bye. हा तर चला आता आपण चाललो तर अन्न बहीण मस्तपैकी शंभर रुपयाची पाणीपुरी घेतली मी, शंभर रुपयाची, आई शपथ. असं बघू शकता तुम्ही बघा, ओ my God किती मोठा साप निघाला बघा, आहे का? ओ बाई, बघू शकता आहे का, लय मोठा आहे बरं का. ओ भाई, ओ बादाची वर व्हायला लागली दाजी.
हॅलो,
बापरे बापरे.
ये अपना काय म्हणजे गुरुडी खेड़े हो, गुरुडी गुरुडी.
हा गुडगुडी का खेळ आहे.
ये अपना सांप है, छोटा है, उसको मैं बड़ा करने वाला है, इतना बड़ा होने वाला है, वो बहुत बड़ा होने वाला है.
हा बडा, चला चला.
और इसके अंग पे जाने वाला है वो जाली,
ए अंगावर नाही भाऊ, माझ्या अंगावर नाही टाकायचं
मैं इसके अंग पे मैं फेंकने वाला है,
दाजी, नको यार, माझ्या अंगावर नको दाजी, प्लीज यार प्लीज.
इसके अंग पे फेंक दिया था मैं.
हम्म नको नको, माझ्या अंगावर नको.
देखो इसके अंग पे क्या है,
अंगावर टाकता का काय? तिकडे शिदूड आहे, तिकडे तिकडे टाका जाणार प्लीज दाजी, टाका ना.
गान मान दे.
हम्म गाणं मांडू येते.
तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही आता ही कशी दिसते रे? अं, दाजी नको ना, प्लीज दाजी नको ना.
साप कसा दिसतो तो?
अ, दाजी सगळं टाकाय प्लीज प्लीज.
हे बघ ना.
म्हणलं नका. ए, बाई किती जोर जोरात करायला लागले. ई!
ये देखो कितना साप है अपना बारी.
बापरे, हो कसं करायला लागलाय बघा भावना बहिणी. सोड त्याला खाली, दाखवू दे, बघू दे आपल्या सगळ्यांना, भावा बहिणींना बघू दे.
हो ना, त्याला बघून दिला.
दाजी सोडा खाली चल लवकर, तसं नाही करू. सोडा, सोड लवकर, मला व्हिडिओ घ्यायचे. सोडा खाली, तिकडे सोडा ना, तिकडे मी हे इकडे सोडा. मी गेले तिकडे दाजी, दाजी गेली त्याला सोडायला सापाला. हा तिकडे कुठं पाहायला एवढं लांब कुठं सोडताय दाजी? इथे सोडा की तिकडे कुठे चालली एवढं लांब नेऊन सोडायला त्याला? <laughs> हो ना दाजी, द्यायले ना आवाज. हा सोडा तिथे. हा.